प्रश्नपत्रिका 5 मधील 48वे उदाहरण. एका रकमेचे एक वर्षाचे व्याज 12,500 रुपये होते, पण त्याच रकमेचे 2 वर्षांचे चक्रवाढ व्याज 26,250 रुपये होत असेल तर व्याजाचा दर काढा. पर्याय आहे, पर्याय 1 8, पर्याय 2 10, पर्याय 3 12 आणि पर्याय 4 माहिती अपुरी. आपल्याला व्याजाचा दर काढायला सांगितला आहे, त्यामुळे व्याजाचा दर आपण एक्स मानू. चक्रवाढ व्याज कसे काढतात तुम्हाला माहिती आहे. चक्रवाढ व्याजामध्ये पहिल्या वर्षातील सरळ व्याज अधिक दुसऱ्या वर्षातील सरळ व्याज आणि पहिल्या वर्षातील व्याजावर व्याज आकारले जाणार आहे. चक्रवाढ व्याज आपल्याला दिलं आहे 26,250. चक्रवाढ व्याज 26,250 बरोबर पहिल्या वर्षातील सरळ व्याज 12,500, दुसऱ्या वर्षातील सरळ व्याज 12,500 आणि दुसऱ्या वर्षी व्याजावर व्याज, पहिल्या वर्षातील व्याजावर व्याज मिळणार आहे. त्यामुळे 12,500 गुणिले दर माहीत नाही आपल्याला, एक्स छेद 100 हे आपल्याला सोडवायचे. आता इथे मात्र तुम्हाला अतिसंक्षिप्त रूप देता येईल. याला 100ने भागून यालाही 100ने भागू. हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले. पुढच्या पायरीवर 26,250 बरोबर या दोघांची बेरीज येते 25,000 अधिक 125 एक्स. आता हे 25,000 डाव्या बाजूला आणल्यावर वजा होतील. 26,250 वजा 25,000 बरोबर 125 एक्स. 26,250मधून 25,000 वजा केल्यानंतर येतात 1,250 बरोबर 125 एक्स. एक्सची किंमत काढायची असेल तर हे 125 आपल्याला डावीकडे आणायला लागतील. इथे गुणिले होते, डावीकडे आल्यावर ते भागिले होतील. 1250 भागिले 125 बरोबर एक्स. अतिसंक्षिप्त रूप दिले, 125 एके 125, 125 एके 125 आणि हा 0. उत्तर आलं 10. व्याजाचा दर आला 10, म्हणून पर्याय आला 2.